महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यातर्फे बंपर भरती निघाली आहे. तुम्ही इथे बघू शकताय, दोन वेगवेगळ्या पी डी एफ आहे, नोटिफिकेशन आहे. सगळ्यात पहिली जी पी डी एफ आहे त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकताय, टोटल सातशे ब्याण्णव जागांसाठी ही भरती असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे असिस्टंट प्रोफेसर म्हणजे सहाय्यक प्राध्यापक यासाठी ही पहिली पोस्टिंग आहे आणि दुसरी जी आहे त्यामध्ये अधिकारी गटाची आहे. जसं की तुम्ही बघू शकताय, पशुधन विकास अधिकारी यासाठी टोटल दोन हजार सातशे पंच्याण्णव जागा असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सॅलरी जबरदस्त असणार आहे. छप्पन्न हजार रुपयांपासून एक लाख सत्याहत्तर हजार रुपये सॅलरी असणार आहे. त्यामुळे चांगली गोष्ट आहे. कशा प्रकारे अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकताय, कोणासाठी किती जागा आहे, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत समजून सांगतोय. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी ही भरती आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही बघू शकताय असिस्टंट प्रोफेसर यासाठी ही भरती असणार आहे. मग वेगवेगळे सब्जेक्ट आहे, त्यानुसार कोणासाठी किती पद आहे तुम्ही बघू शकताय. पीडीएफ ची लिंक पण मी टाकून देईल. आणि सगळ्यात जास्त जागा ज्या आहे त्या पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ यासाठी असणार आहे. मग तुम्ही इथे बघू शकताय एकूण पद इथे दिली आहे दोन हजार सातशे पंच्याण्णव. मग तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहात त्यानुसार तुम्ही इथे बघू शकता आणि जिथे जास्त जागा आहे त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकताय. आता जर इथे अप्लाय करायचं असेल तर अप्लाय करणं सुरू होणार आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपण अप्लाय करू शकतोय. म्हणजे अप्लाय करण्यासाठी वीसच दिवस आहे, फी पेमेंट करण्यासाठी वीसच दिवस आहे. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर अप्लाय करता येईल तेवढ्या लवकरात लवकर अप्लाय करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पात्रता काय पाहिजे तर तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे आणि एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. म्हणजे कमीत कमी तुमचं वय अठरा पाहिजे सगळ्यांसाठी. त्यातल्या त्यात तुम्ही राखीव गटात आहे तर तुमचं वय मॅक्झिमम अडोतीस, त्याच्यानंतर मागासवर्गीय तुम्ही आहात तर त्रेचाळीस, प्रावीण्य प्राप्त खेळाडू आहात तर त्रेचाळीस, माजी सैनिक तुम्ही आहात तर तुम्हाला इथे बघा तीन वर्ष सूट आहे, दिव्यांग उमेदवार तुम्ही आहात तर पंचेचाळीस तुमचं वय आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकताय. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाचे ऑलरेडी तुम्ही कर्मचारी आहात, तुम्ही ही एक्झाम देताय तर तुम्हाला इथे कुठलीही वयोमर्यादा लागू नाहीये. म्हणजे तुमचं पंचावन्न जरी वय असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकताय. सॅलरी इथे किती मिळणार आहे ती तुम्हाला सांगितली आहे. जबरदस्त सॅलरी मिळते आहे, कारण की इथे बघू शकता एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांपर्यंत तुमची इथे सॅलरी जाते, सगळे काही अलाउन्सेस मिळून. आता इथे जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकता शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, तर इथे बॅचलर्स डिग्री तुमच्याकडे पाहिजे. बॅचलर्स डिग्री जर तुमच्याकडे असेल, भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांची मान्यता प्राप्त पशुवैद्यकीय आहार्यता ही जर तुमच्याकडे डिग्री असेल, ग्रॅज्युएशन असेल तरच तुम्ही ते अप्लाय करू शकणार आहात. दुसरं प्लेन ग्रॅज्युएशन आहे तर अप्लाय करू शकत नाही. आणि दुसरी जी पीडीएफ आहे त्यामध्ये जरी आपण बघायला गेलो तर वेगवेगळे सब्जेक्ट आहे, मग त्या सब्जेक्टमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. जसं की इथे बघू शकताय सगळी माहिती दिलेली आहे. अप्लाय करायची शेवटची तारीख दिलेली आहे, वयाची अट दिलेली आहे. वयाची अट बघायला गेलं तर एकोणावीस पासून चाळीस पर्यंत आहे. कॅटेगरीत नसेल तर त्यामध्ये सूट दिली आहे आणि शैक्षणिक पात्रता दिली आहे. म्हणजे कुठल्या टॉपिकसाठी तुम्ही अप्लाय करताय मग त्या टॉपिकमध्ये इथे ते शिक्षण झालेलं पाहिजे. त्यानंतर अप्लाय कसं करायचं तर अगदी सोपं आहे. ही यांची वेबसाईट आहे, यावर जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करून आपण फॉर्म भरणार आहोत. फॉर्म भरणं अजून सुरू झाले नाहीये, त्यामुळे याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, त्यावरून तुम्ही इझिली फॉर्म भरू शकताय. त्याआधी तुम्हाला बघून घ्यायचं आहे कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे. मग इथे बघा, वयाचा पुरावा, शैक्षणिक डॉक्युमेंट, मागासवर्गीय असाल तर त्याचा पुरावा, त्यानंतर नॉन क्रिमिनल वगैरे खेळाडू असाल तर त्याचा पुरावा. म्हणजे जर तुम्ही ज्या कॅटेगरीतून अप्लाय करता त्याचे डॉक्युमेंट, बाकी तुमचे रेग्युलर डॉक्युमेंट इथे लागणार आहे. त्याची साईज किती पाहिजे हे पण इथे दिलेलं आहे. ओके, नंतर अप्लाय कसं करायचं तर ही वेबसाईट आहे एम पी एस सीची, यावरून आपण अप्लाय करू शकतो आहे. यासाठी फी किती आहे ते तुम्ही इथे बघू शकताय. ओपन कॅटेगरीतून अप्लाय करताय तर तीनशे चौऱ्याण्णव रुपये, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग तुम्ही आहात तर दोनशे चौऱ्याण्णव रुपये ते फी असणार आहे, जी की नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा भरली की भरली, परत मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचं हे शिक्षण झालं असेल, महाराष्ट्र सरकारचा जॉब पाहिजे असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.